गणनमा पहिली आली यकाडी हो चारी सोनांकारी, मागे आले जेती हो नागास पवती. नागाची केली अशा पूजा हो पंचमीच्या दिवशी. सर्व बलकी मिळले नागास पवती, नागाची केली अशा पूजा हो पंचमीच्या दिवशी. बलकी ढोलकी मिळले, विचार करू लागले, एक म्हणते जाऊ शिवारा, एक म्हणते जाऊ हो राणा शिवारा.
अभी त्याच्या
तरी कमरत खोपले विरे, खांदावर घेतली घोंगड्याची गडी, हातात घेतली सोन्या सुवर्णाची कडी, धावत धुपत गेले हो बिजा डोंगरा. गेला का? बिजा डोंगराच्या तोडल्या आटया त्या नेऊन टाकल्या हो साता समुद्राच्या तीरी. आठाच्या दिवसात काढला बोरू, आठवाने गोंदा, नववाने काळा सूत, बत्तीस काकडाचे मोडले जवारा. डोंगर फाळ पळून निघाली नवा खड्याची एलकाठी, एलकाठी तोडली कोणा काना हो कृष्ण गोपाळाना. मेजली मापली लोहार दादाच्या हातात दिली, लोहार दादाने भरली आणून हो बलकी दादाच्या हातात दिली. बलकी दादाने मारली हात, काढली पताडी चाट असल्या मोठाची वतकऱ्याच्या हातात दिली, वतकऱ्याने वतरली हो कसाराने घडली. त्याची निघाला चंदन ताट, ताटात केली आरती, आरतीत का हो लोहारी पाना गारीवर चुना नौका कुकवाचे डोडे. पहिली पूजा भरी भद्राची, दुसरी पूजा महाबलकाची, असल गुरुपुरा मारलंकेचा उडा सकळ सभेमध्ये भरल्या पोळ्यामध्ये तोरण तोळा बैल जाऊ द्या घरा पार्वती. एक नमन कवडा हर बोला हर महादेव.
पोळा सुटलेला आहे.